देव म्हणतात, बाळा, ज्या बातमीची तुम्ही वाट बघत आहात, तुम्हाला जी बातमी हवी आहे ती बातमी तुमच्या प्रत्यक्षात आहे. प्रत्येक गोष्ट तुम्हाला आता प्राप्त होणार आहे. परमेश्वराच्या या दरबारामध्ये थोडासा उशीर आहे, परंतु निराशा मात्र अजिबात नाही. म्हणून देवाची सेवा सुरू ठेवायची, सेवा करत राहायचं. येणारा काळ तुमच्यासाठी प्रचंड शक्तिशाली असणार आहे, ज्यामुळे तुमच्या नशिबात होणारे अमूल अमूलाग्र बदल तुम्हाला बघायला मिळणार आहे. होय माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुमचा देवावर मनापासून विश्वास असेल तरच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. ज्यांचा विश्वास नाही त्यांनी हा व्हिडिओ नाही बघितला बघितला तरी चालेल, कारण माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, जर मनात विश्वासच नसेल तर तुम्ही कितीही काहीही केले तरी त्याचा काहीच उपयोग होणार नाही. सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. देवाची सेवा करण्यापूर्वी मनामध्ये पूर्ण विश्वास ठेवा, कारण विश्वास असल्यास देव तुमच्या समोर नक्की प्रकट होतो. परंतु विश्वासच जर का तुमचा नसेल तर तुम्ही केलेले स तुम्ही केलेली सर्व सेवा ही व्यर्थ जात असते. म्हणून सर्वप्रथम मनात विश्वास, प्रेम, श्रद्धा तुमच्या असायला हवी. मनात कुठल्याच प्रकारे वाईट विचार नकोत. मन मोकळं असायला हवं, सत्यवादी असायला हवं, फक्त प्रेम असायला हवं. जे मनामध्ये विचार असतील तेच मुखामध्ये येत असतात. म्हणून तुमचं मन पहिले तुम्ही निर्मळ आणि स्वच्छ ठेवा. दुनिया तुम्हाला आपोआपच चांगली आणि सुंदर दिसायला लागेल. ते तुमच्यासोबत कोणी कसे का वागत असेना तरी तुम्ही कोणासोबत वाईट वागू नका. जरी तुम्हाला कोणी खोटं ठरवत असेल परंतु तुम्ही कद कधी खोटं बोलू नका, कारण कोण तुमच्याशी कसं वागतं हे सर्व काही देव बघत आहे. आणि देव योग योग्य वेळ आली की ज्यांची शिक्षा त्यांना देव देतच असतो ती शिक्षा त्यांना देणारच आहे. तुम्ही फक्त तुमचं कार्य सुरू ठेवा आणि त्यांचा विश्वास तुम्ही संपादन करा. देवानु देवांचे नामस्मरण करा, देवाची भक्ती करा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा बघा तुम्हाला नक्कीच स्वामी महाराजांचे आशीर्वाद प्राप्त होतील. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि हा संदेश ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, परमेश्वरालाही वाटतं की तुम्ही आयुष्यात काहीतरी चांगलं करावं. तुम्हाला मार्ग दाखवण्याचं काम साक्षात देव परमेश्वर स्वामी माऊली करत आहेत. तुम्ही त्या मार्गावर चालायचं की नाही हे पूर्णपणे तुमचा निर्णय आहे. तर तुम्ही परमेश्वराने दाखवलेल्या चांगल्या मार्गावर तुम्ही चालू शकत नसाल तर तुमचा भक्ती करून काहीच उपयोग नाही. पहिली गोष्ट म्हणजे विश्वास, दुसरी गोष्ट म्हणजे चांगला मार्ग आणि तिसरी गोष्ट म्हणजे देवाने पाठवलेल्या प्रत्येक संदेशाचे मार्गीकरण. त्यामुळे हे ह्या सर्व गोष्टी जर तुम्ही अंगीकृत करणार, या संदेशाच्या नियमाप्रमाणे तुम्ही वागणं जर सुरू केलं तर नक्कीच तुम्ही चांगलं आणि आयुष्य आनंदी जगणार आहात. सहमत असाल तर मी स्वामींचा लाडका असे टाईप करून तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, तू माझा प्रिय भक्त आहेस, मी तुझ्यावरती खूप प्रेम करतो. त्यामुळे तू एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, आयुष्यात एक गोष्ट खरी तुम्हाला माहीत आहे का? आयुष्य आनंदात आणि शांततेमध्ये जगण्यासाठी प्रत्येक जण आज बेचैन राहतो. स्वप्न बालपण खाऊन टाकतं, जबाबदारी तरुणपण आणि जे शिल्लक असते ती सगळ्या शेवटी आजारपण खाऊन टाकते. त्यामुळे आयुष्यात आलेली वेळ प्रत्येक क्षण न क्षण तुम्ही आनंदाने भरभरून जगा. स्वतःला प्रोत्साहित करण्याची सवय तुम्ही लावा, कारण इथे मनोबल खचवणाऱ्यांची कमी नाही, ते आपल्या आजूबाजूला खूप आहेत. उपयोगी पडतील या विचारानेच तर अर्धे नाते लोक निभावत राहतात. चांगल्या वेळेला, वाईट काळाला हीच माणसं आपल्याला उपयोगी पडतील. पण असं नाही बाळा, कितीही केलेस तरी सर्व ते निरर्थक आहे. तू फक्त देवाची भक्ती कर, नक्कीच तुला देव खंबीरपणे साथ देतील, तीही प्रत्येक तुझ्या संकटात. संगत कोणती आहे याचा नेहमी विचार करा, कारण सफलता नेहमीच चांगल्या विचारांनी मिळते आणि चांगले विचार चांगल्या लोकांच्या संपर्कात राहिल्यामुळे मिळते. त्यामुळे तू पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा आणि स्वामी महाराजांचे आशीर्वाद रूपी हे संकेत तू ऐकत राहा. त्यासाठी लगेच व्हिडिओला तू लाईक कर आणि Swami Sewa Ani Mi असे टाईप कर. न पूजा केल्यामुळे, न पाठ वाचल्यामुळे, न मंत्रामुळे, ना तंत्रामुळे लक्ष्मी घरी येते. शुभ काम केल्यामुळे, चांगले कर्म केल्यामुळे. जर का तुम्ही काम चांगले करत नसाल, दुसऱ्याचं वाईट व्हावं असे चिंतत असाल तर लक्ष्मी तुमच्या घरी कधीच थारा धरणार नाही, ती लगेच तुमच्या घरातून निघून जाईल. त्यामुळे तुम्ही फक्त चांगले कर्म करत राहा, फळाची अपेक्षा करू नका. स्वामी माऊली नेहमी आपल्या पाठीशी आहे. फक्त दिवेच असतात ते रात्री जळतात, नाहीतर एकमेकावर जळणारे तर रात्रंदिवस जळत असतात. अशा जळकूट लोकांना तू तुझ्या आयुष्यातून काढून टाक बाळा. तुम्ही फक्त पैसे कमावणं तर सुरू करा, मग पहा लोक तुमच्यावर नातं जोडायला येतील. ज्यांनी तुम्हाला वाईट वेळेत साथ सोडली आहे, ज्यांनी तुम्हाला तुमच्या परिस्थितीवरून नाव ठेवले आहे, ते सुद्धा तुमच्या मागे पुढे करतील. ही गोष्ट किती खरी आहे तुम्ही ऐका. जेव्हापासून नातेवाईक स्वार्थी झाले आहेत तेव्हापासून मोबाईल आपला सख्खा झाला आहे. कर्म नेहमी विचार करून करा, न कोणाची प्रार्थना वाया जाते ना कोणाची हाय वाया जाते. त्यामुळे तुम्ही नेहमी आशीर्वाद घ्या. आशीर्वाद रूपी संदेश तुम्ही स्वामी महाराजांचे ऐका आणि नेहमी आनंदी राहा. हसण्याची सवय ठेवा, कारण इथे रडायला लावणाऱ्यांची कमी नाही बाळा आयुष्यात. अशा लोकांपासून तू दूर राहा. नेहमी तू पॉझिटिव्ह राहा बाळा. आशा आणि आधार माणसाला पांगळे बनवत असतात. आत्मसन्मानाने जगायचं असेल तर स्वतःवर भरवसा ठेवा आणि आत्मनिर्भर बना. दुसऱ्यांवरती तुम्ही अवलंबून राहू नका, दुसऱ्यांवरती तुम्ही अपेक्षा ठेवू नका, कारण दुसऱ्यांकडे ठेवलेल्या अपेक्षा यांचा नक्कीच भंग होत असतो. त्यामुळे आनंदी तुम्ही राहू शकणार नाहीत. स्वतःवरती तुम्ही अपेक्षा ठेवा आणि ती अपेक्षा पूर्ण करण्यासाठी तुम्ही रात्रंदिवस मेहनत करा. नक्कीच तुम्ही आनंदी जीवन जगाल. सहमत असाल तर होय स्वामी आई असे टाईप करा आणि हा संदेश ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा.
देव म्हणतात, बाळा, निंदा अशाच व्यक्तींची होते जे जिवंत आहे, मेल्यानंतर तर फक्त कौतुक होते. आयुष्याचा प्रवास आहे हा, इथे ना बादशहा चालतो ना एक्का चालतो. हा खेळ क्रमांक आहे, इथे फक्त कर्माचं नाणं चालतं. त्यामुळे तू चांगले कर्म कर बाळा, नक्कीच तू तुझ्या जीवनात तुझे कुटुंबीय आनंदी आणि सुखी जीवन जगेल. अरे स्वार्थी लोकांकडे असं कौशल्य असतं की त्यांच्या मनामध्ये विष आहे आणि तोंडावर प्रेम. त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टी मनामध्ये ठेवल्यामुळे मोठे मोठे नाते कमजोर होत असतात. बाळा, पाणी आणि वाणी यांनी जर मर्यादा तोडली तर नेहमी विनाशच होत असतो. त्यामुळे बाळा, तू नेहमी तोंड बंद ठेव. अरे पाण्यात राहणाऱ्या माशाचे जर तोंड बंद असेल तर तो संपूर्ण समुद्र हा फिरू शकतो. त्याने सुद्धा आपले तोंड बंद ठेवले तर आपण तर एक मनुष्य आहोत. त्यामुळे तू जेवढे होईल तेवढे तू तोंड बंद ठेव बाळा. होय बाळा, अन्नाचा कण आणि आनंदाचा क्षण फुकट जाऊ देऊ नकोस. दोन्ही सुद्धा खूप मौल्यवान आहे. प्रत्येक क्षणी तू आनंद उपभोगायला शिक बाळा. खरी व्यक्ती ना तर नास्तिक असते ना आस्तिक असते. खरी व्यक्ती प- प्रत्येक वेळी वास्तविक असते. बाळा, तू प्रत्येक क्षणाला आनंद हा स्वीकार. अहंकाराची धार स्वार्थाची तलवार असते आणि कपटाची कुऱ्हाड चांगले चांगले संबंध तोडून टाकते. त्यामुळे तू अहंकारी बनू नकोस. कोणी तुम्हाला त्यांचे दुःख जर सांगत असेल तर त्यांच्याबरोबर तुम्ही नेहमी चांगलेच वागा, कारण तुम्ही फक्त ऐकत आहात पण ती व्यक्ती ते दुःख सहन करत आहे. त्यामुळे एखाद्याचा दुःखाचा तुम्ही बाऊ करू नका. नंतर जर त्याला ते समजले तर ते खूप त्याला त्रासदायक असते. होय बाळा, तू नातं हे जपायला शिक, विश विश्वास हे संपादन करायला तू शिक बाळा. असाच राहील ना त्यांचा विस्तार, ज्याचा जेवढा स्वार्थ त्याचे तेवढे प्रेम. होय बाळा, माळी दररोज झाडांना पाणी देतो पण फळ फक्त त्या त्या ऋतूमध्ये येतात. त्यामुळे आयुष्यामध्ये संयम ठेवा. प्रत्येक गोष्ट वेळेनुसारच मिळते. दररोज चांगले काम तुम्ही करा, वेळ आल्यानंतर फळ नक्कीच मिळत असते. चांगल्या लोकांच्या संगतीमुळे नेहमी चांगलेच होत असते, कारण हवा जेव्हा फुलाजवळून जाते तेव्हा ती सुगंधित होते आणि जेव्हा ती घाणीजवळून जाते तेव्हा दुर्गंधच येत असते. त्यामुळे नेहमी तुम्ही फुलांसारखे बनवा. जरी आपल्या हातातून दुसऱ्याला फुले दिली तरी फुले दिलेल्या हातांना सुद्धा फुलांचा सुगंध येत असतो. त्यामुळे बाळा, तू दुसऱ्यांना आनंद द्यायला शिक. नक्कीच तू आनंदी जीवन जगणार आणि प्रत्येक गोष्ट तुला आनंदात आनंदाने तुझ्या जीवनात मिळणार. होय बाळा, काही लोक नाते आहेत म्हणून गप्प आहेत आणि काही लोक गप्प आहेत म्हणून नाते आहे. तू गप्प राहून नाते जप बाळा. आणि आयुष्यामध्ये एक गोष्ट तू नेहमी लक्षात ठेव, तुमची निंदा तोच व्यक्ती करेल ज्याचं तुम्ही चांगलं केलं आहे. ही गोष्ट तू कायम लक्षात ठेव बाळा. होय, आयुष्यामध्ये तू अशा लोकांपासून दूर राहा ज्यांनी तुला वाईट वेळेत तुझी साथ सोडली आहे.
बाळा, आरसा कधीच खोटं बोलू देत नाही, ज्ञान भीती वाटू देत नाही, अध्यात्म कोणत्याही गोष्टीचा मोह होऊ देत नाही, सत्य कमजोर होऊ देत नाही, प्रेम ईर्ष्या करू देत नाही, विश्वास दुःखी होऊ देत नाही. म्हणून तू स्वामी माऊलींवरती विश्वास ठेव. कर्म असफल होऊ देत नाही बाळा, त्यामुळे तू कर्म सुद्धा चांगले ठेव. प्रेम कर, नक्कीच तुला प्रेम मिळेल. बाळा, यशस्वी होण्यासाठी ही ह्या गोष्टी तुम्ही ह्यांची सवय लावा, कारण इथे पाय खेचणाऱ्यांची कमी नाही. तुम्ही स्वामी महाराजांवरती विश्वास ठेवा आणि त्यांचे बोध तुम्ही तुमच्या जीवनात आचरणात आणा. नक्कीच तुम्ही आनंदी जीवन जगाल. सहमत असाल तर होय स्वामी माऊली तुम्हीच माझे तारणहार असे टाईप करून हा संदेश ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, रागामध्ये सुद्धा असे शब्द बोलले पाहिजे की राग शांत झाल्यानंतर स्वतःच्या नजरेमध्ये स्वतःची लाज वाटली पाहिजे. बरोबर राहून सुद्धा लोक बरोबर राहत नाहीत, राहतात एकाच घरात पण जवळ नसतात. मनाला इतका त्रास देतात लोक की हृदय सुरू असते पण कोणतीच जाणीव नसते. त्यामुळे बाळा, तू जेवढं होईल तेवढ्या तू तुझ्या कुटुंबियांना, आप्तजनांना, स्वकीयांना वेळ दे. होय बाळा, ऐकण्याची सवय तू ठेव, कारण टोमणे मारणाऱ्यांची इथे कशा त्यांची ह्या जगात कमी नाहीये आणि आपल्या आयुष्यात तर नाहीच नाही. बाळा, ज्यांच्याजवळ आपले लोक आपले लोक असतात ते त्यांच्याबरोबर भांडतात आणि ज्यांच्या कोणीही आपले माणूस नसतं ते त्यांच्यासाठी तरसत असतात. त्यामुळे तुझ्या आयुष्यात असणाऱ्या माणसांना तू आनंदाने त्यांच्यासोबत तू वेळ घालव. होय बाळा, शब्द फुकट मिळत असतात पण त्यांच्या वापरावर अवलंबून असते की त्यांची किंमत मिळेल की चुकवावी लागेल. बाळा, स्वतःची इज्जत सगळ्यात आधी तू कर, कदर त्यांची कर जे तुझी करतात. जास्त गुलामीमध्ये इज्जतीचा लिलाव होत असतो, त्यामुळे तू कोणाचीही गुलामी करू नकोस. अरे, एक वेळच नाही भेटलं तरी चालेल, पण गुलामी ही कधीच नको. होय बाळा, नाराज होणं आणि रुसणं नात्यामध्ये खूप गरजेचं आहे, पण आपल्याशिवाय दुसऱ्याचं आयुष्य थांबून जाईल हा विचार करणं भ्रम आहे. तुझ्यामुळे कोणाचंच आयुष्य थांबणार नाही, तिथे थांबेल फक्त आणि फक्त तुझं आयुष्य. त्यामुळे आयुष्यातील क्षण न क्षण तू आनंदाने वेचून घे. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, आजचा swami sandesh जर का तुम्हाला आवडला असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी देखील तुम्ही टाईप करायला विसरू नका. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे तुम्ही टाईप देखील करा आणि सतत माऊलींच्या नामस्मरणांमध्ये राहा. श्री स्वामी समर्थ.